माझ्या कंपासाला हात लावायचा नाही, आत्ताच सांगून ठेवतोय.
लावणार काय करणार आहेस?
चिमणे, सांगितलं ना तुला हात लावू नकस म्हणून.
एवढी काय सोन्याची कंपास आहे तुझी? आय, ह्याला सांगा चांगल्यापणाने शार्पनर द्यायला.
ए दे की रे दाद्या, बारकी आहे ना ती तुझ्यापेक्षा. एवढी बार दे बरं.
आणि इकडं मी करून देतो टोक.
राहू दे, नाही एवढी गरज.
हं, जा.
आय, आता मला बी नवीन कंपास घ्यायची. आता मी काय ऐकणार नाही.
काय गरज नाही, तो कामाला गेला की तुलाच मिळणार आहे ना त्याची कंपास.
नुसतंच म्हणताय, जात तर नाही कामाला. गेलं तर बरं होईल.
चाव चाव चायनीज.
तू जेवायला घरी येशीलच ना ढापण्या, मग तुला बघते.
तुला भाजी देऊ?
वाज दे बर.
बॅटिंगो.
जाऊ ना माकडे, अक्कल नाही तुला.
तू मगाशी मला मारून गेलास तेव्हा तेव्हा कसं वाटलेलं? मग जमत नाही तर कशाला लावायचो ओपिंग ऑन बॅटिंगो?
अगं पण जेवताना कोण मारत असतं का? घास बीस अडकला असतं म्हणजे पोरानं काय केलं असतं?
तू बी त्याच्याच कड घेणार माहित होतं.
मला दोघं बी सारखीच आहेत, माझ्यासाठी कोण लाडकं नाही आणि बोडकं नाही.
आता कसं वाटलं? मी नसू दे लाडकी, पण तू बी नाहीस, कळलं ना?
मुंबईवरून निरोप आला होता, दादाच्या कामाचं झालंय. गावच्या गाळ्यात राहायची सोय बी आहे, 200 रुपये महिना, आणि खानावळीची बी सोय केली आहे त्यानं.
पण कवा जावं लागल?
का हो म्हणजे उद्याच जायचंय.
अहो उद्या लगेच?
मग त्याला काय होतंय? हा, आता इतकी वर्ष राहिलं ना आपल्यापाशी. एक तर इतके दिवस काम मिळत नव्हतं, आता काम आलंय तर कशाला उशीर करायचा? ते काय नाही, उद्याच जाईल तो. कर दाद्या.
आता कसं वाटतंय? आता सगळं माझंच, खाट, कपाट आणि कंपास पण.
अजिबात नाही, कंपास मी घेऊन जाणार तिकडं.
आप्पा सांगा की ह्याला कंपास मला ठेवून जायला, त्याला लागणार बी नाही तिकडं.
चिमणे, बाहेर येतेस का वायच?
कशाला?
ये, सांगतो, काम आहे जरा.
ओ पिंगो, आता म्हणल्या मारलंस तर बघ.
नाही मारणार. चल गावात, येतेस माझ्यावर?
मी?
हो, तुझं भूत तूच. चल, सायकलवरून फिरून आणतो तुला.
खरंच का?
खरंच. चल, मला घाय आहे.
चांगली चालवतोस की सायकल, पण काय उपयोग, ही सायकल बी माझीच होणार आहे.
हे खारं शेंगदाणं येळ मिळेल तसं खायचं, नाहीतर वाटशील गाळ्यातल्या पोरासनी. आणि आता बास कर की आवरायचं, खा आधी, अजून गाडीला लय टाइम आहे.
अगं पण एवढं समज कशाला करायचं?
अरे आता तू गेला की पुन्हा कवा येणार काय माहित, आणि तिकडं सगळं असलं भेटतंय वय खायला, म्हणून केलं. खा, आणि जेवढं जातंय तेवढं खा, राहिलेलं मी बांधून देते. अंडी खा.
आय, त्याला एकल्यालाच अंडी वय?
नाहीतर तुला कधी मिळतच नाही.
असू दे की, इथनं पुढे कोंबड्या घालतील ती अंडी मीच खाणार आहे, माझंच लाड होणार आहे, समजलं का?
तू नुसती त्याच्यावरच आहेस.
बेटिंगो का रे दाद्या, लय भाव खातोस, वाईट वाटतंय ना तुझी सायकल, खाट सगळं मला मिळणार आहे म्हणून. बर, आता तू जाणारच आहेस तर सोडायचं का ओपिंगो आणि बेटिंगो?
कसं सोडायचं?
सुटलं. आता तू उद्यापासून मला मारायचं नाहीस आणि मी तुला. अरे हो, उद्यापासून नाहीसच ना तू. ते एक बरं झालं, डोक्याला ताप नाही. हे शेवटचं सुटलेल्याच. ए आया, दादा कुठे आहे?
अगं आतापर्यंत तुझीच वाट बघत होता. गाडीला उशीर होईल म्हणून गेला. घाटातच असेल गाडी. काय ग, काय झालं?
दादा जाताना नीट भेटलं बी नाही.
असू दे की, तुला तर तो कधी जातोय असंच झालं होतं की. घे, आता सगळं तुझंच आहे.
त्यानं दोन अंडी नेली आणि तुझ्यासाठी दोन ठेवलेत.